आशिष शेंडगे शेकडो कार्यकर्त्यांसह सेनेमध्ये प्रवेश. छत्रपती संभाजीनगर श्रीरामनगर. आज दिनांक 23 रविवार रोजी आशिष शेंडगे युवक, युवती, महिला आणि शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनामध्ये प्रवेश सोहळा संपन्न झाला. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये संजयजी शिरसाट साहेब यांनी सेनेच्या कार्यकर्त्याचे कौतुक केले. शिरसाट साहेबांनी लाडकी बहीण योजनामध्ये किती पैसा खर्च होतो या योजनेचा आढावा घेतला. PS college आणि बाबासाहेबांच्या सर्व कॉलेजच्या रिनोव्हेशनसाठी 500 कोटी अशा सर्व योजना शिरसाट साहेबाचे फार मोठे योगदान आहे. पुढे बोलताना शिरसाट साहेब म्हणाले, शिवसेना हा पक्ष गोरगरिबांचा विचार करणारा आहे, शेतकऱ्यांचा विचार करणार आहे. आतापर्यंत कोणीही गोरगरिबांना पैसा वाटला नाही, परंतु लाडकी बहीण या योजनेअंतर्गत गोरगरिबापर्यंत हा पैसा जात आहे आणि या योजनेचा फायदा गावागावापर्यंत शेतकरी वर्ग, गोरगरीब घेत आहेत, ही आनंदाची बाब आहे. राजगुरू एके, V news 24. आशिष शेंडगे शेकडो कार्यकर्त्यांसह सेनेमध्ये प्रवेश. छत्रपती संभाजीनगर श्रीरामनगर. आज दिनांक 23 रविवार रोजी आशिष शेंडगे युवक, युवती, महिला आणि शेकडो कार्यकर्त्यांसह शिंदे शिवसेनामध्ये प्रवेश सोहळा संपन्न झाला. या पक्षप्रवेश सोहळ्यामध्ये संजयजी शिरसाट साहेब यांनी सेनेच्या कार्यकर्त्याचे कौतुक केले. शिरसाट साहेबांनी लाडकी बहीण योजनामध्ये किती पैसा खर्च होतो या योजनेचा आढावा घेतला. PS college आणि बाबासाहेबांच्या सर्व कॉलेजच्या रिनोव्हेशनसाठी 500 कोटी अशा सर्व योजना शिरसाट साहेबाचे फार मोठे योगदान आहे. पुढे बोलताना शिरसाट साहेब म्हणाले, शिवसेना हा पक्ष गोरगरिबांचा विचार करणारा आहे, शेतकऱ्यांचा विचार करणार आहे. आतापर्यंत कोणीही गोरगरिबांना पैसा वाटला नाही, परंतु लाडकी बहीण या योजनेअंतर्गत गोरगरिबापर्यंत हा पैसा जात आहे आणि या योजनेचा फायदा गावागावापर्यंत शेतकरी वर्ग, गोरगरीब घेत आहेत, ही आनंदाची बाब आहे. राजगुरू एके, V news 24.